घरगुती वादातून वडिलांनीच स्वतःच्या मोठ्या मुलाचा गळा दाबून खून केला. नंतर धाकट्या मुलाच्या मदतीने त्याचा मृतदेह दगड बांधून बुरुडगाव रस्त्यावरील एकाडे मळ्यातील एका विहिरीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी 31 मेला समोर आला. 8 मे रोजी ही घटना घडली. तब्बल 23 दिवसांनी वडिलांनीच त्याचा खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाले. पोलिसांनी मयताचे वडील आणि भाऊ या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करत दोघांना ताब्यात घेतले. गणेश अशोक एकाडे वय 31, राहणार एकाडे मळा असे मृताचे नाव आहे. कोतवाली पोलिसांनी त्याचे वडील अशोक लक्ष्मण एकाडे आणि भाऊ दिनेश अशोक एकाडे या दोघांना ताब्यात घेतले. अशोक एकाडे यांनी 10 मे रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात मुलगा गणेश बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. Police head constable Vikram Waghmare आणि पोलीस अंमलदार डाके याचा तपास करत होते. तपासादरम्यान तक्रारदाराकडून प्रत्येक वेळी दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या माहितीमुळे पोलिसांचा अशोकवर संशय बळावला. त्या दृष्टीने पोलीस तपास करत होते. तसेच संशयावरून पोलिसांनी परिसरात माहिती घेतली असता वडिलांनीच त्याच्या मुलाला मारल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार दीपक रोहकले यांना मिळाली. त्यानंतर मयत गणेशचे वडील अशोक आणि त्याच्या भावाला पोलिसांनी ताब्यात घेत कसून चौकशी केली. त्यानंतर वडिलांनीच मुलाचा खून केल्याचा उलगडा झाला. मयत गणेश आणि त्याच्या वडिलांचे कायम वाद होत होते, त्यातूनच हा प्रकार घडल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान खुनाचा प्रकार असल्याचे उघड होताच पोलिसांनी एकाडे मळा येथील विहिरीकडे धाव घेतली. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यासह कोतवाली पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिक आणि महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या मदतीने रात्री उशिरा मयताचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी police head constable Vikram Waghmare यांनी शनिवारी 1 जूनला पहाटे दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अशोक एकाडे आणि दिनेश एकाडे या दोघांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 302, 201, 34 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल केला. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.